येऊन आमची व्यथा विचारतो. जेव्हा आम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये नसताना प्री प्लॅनिंग के साथ आमच्या घरावर अटॅक होतो आणि आमच्या लेकरा बाळांना आणि आम्हाला संरक्षण भेटत नाही आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनही काही करू शकत नाही, त्या ठिकाणी माझा भाऊ माझ्यासाठी उपस्थित राहिलेला आहे. माझी एवढीच देवाला विनंती आहे की माझं आयुष्यही माझ्या भावासाठी लागू दे आणि ह्या प्रत्येक बहिणीच्या पाठीशी हा भाऊ संघर्षासाठी उभा राहू दे. आज संघर्ष होता, माझा भाऊ जिंकणार आहे ह्याची मला पूर्ण गॅरंटी आहे आणि आम्हाला न्याय मिळणार आहे. माझ्या भावानं प्रत्येक वेळेस आमच्या पाठीशी उभं राहून आमची व्याख्या विचारली. माझ्या माझ्या भावासाठी मी एकच देवाला प्रार्थना करते, त्यांना उदंड आयुष्य मिळू दे. आणि ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही नसताना देखील आमच्यावर अन्याय झालाय, मला एकच सांगायचंय की जो जे केलंय ते वाल्मिक कराडने घडून आणलेल्या गोष्टी आहेत. आम्ही ह्या गोष्टीमध्ये काहीही नसताना माझ्या पतीला गोळीबार करून माझ्या पतीवर गोळ्या गोळ्या झाडल्यात आणि वरून आमच्यावरच दोष लादून आम्ही आजही आम्ही जेलमध्ये आहोत आणि न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगतोय. असं का का आम्हाला कोणी विचारत नाहीये? का विचारत नाही? का तर प्रशासन जे प्रशासन आहे हे प्रशासन विकलं गेले का? मग ह्यामुळेच आज जे बोलायचा चान्स मिळालाय आणि ह्याच्यामध्ये आम्ही सांगतोय की जो अन्याय करतो आणि अन्याय सहन करतो तो सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. ह्यासाठी सगळ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध उभं टाकणं गरजेचं आहे आणि ज्यांनी ज्यांनी अन्याय केले ह्यांना धडे शिकवणं गरजेचं आहे. कारण का ह्या गोष्टीमध्ये जो अन्याय झाला, बापू आंधळेला अन्याय अन्याय झाला त्याच्यावर, त्याची हत्या ह्या वाल्मिक कराडच्या सांगण्याहून करण्यात आलेली आहे आणि ही करण्यात आलेली असताना देखील आज बबन गीते हा व्यक्ती तिथं नसताना, भाऊ तिथं नसताना देखील त्यांचं नाव त्याच्यात गवलं गेलं आहे आणि वाल्मिक कराडचं नाव शंभर वेळेस घेऊन सुद्धा ससाने अधिकाऱ्यांनी ते नाव कमी केलंय. का का अन्याय करायचा आमच्यावर? का गरीब आहेत म्हणून? आम्ही फक्त माणसं कमवले, पैसा कमवला नाही. आणि पैसा वाटणे इतकी आमची ताकद नाहीये की तुम्हाला प्रत्येकाचा पैसा देऊन प्रत्येकाला आम्ही हे करू शकतो. आज माझा नवरा जखमी आहे, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तरीही तो जेलमध्ये आहे. का कोणत्याच गुन्ह्याची शिक्षा देताय तुम्ही? जो गुन्हा केलाच नाही त्याची शिक्षा. काय म्हणले होते भाऊ? हम्म सत्य परेशान आहे, पराजित नाहीये. आज पराजित नाहीये ना तर आज पराजित पराजय मिळवणार आहेत आम्ही. आणि एक सांगणं आहे, मी बोलता वेळेस एक गोष्ट बोलले होते की माझ्या लेकराला बाहेर विचारल्याच्या नंतर त्याच्या बापाला काय वाटत असेल? हम्म आज आमच्या लेकरांना लेकरांना काय वाटत असेल? जो गुन्हा केला नाही त्या गुन्ह्याची शिक्षा आमचा बाप भोगतोय. आ आज आमचा तो बाप भोगतोय, ज्या गुन्ह्याचा स्टाम्प मारला आहे तो गुन्हाच केलेला नाही आमच्या माणसांनी. हम्म कधी न्याय देणार आहेत? न्याय देणार कर्म करायला वेळ लागत नाही, पण इथे न्याय मागायला, न्याय मिळवायला वेळ लागतो. का होतंय असं? आ आम्हाला दरदर फिरावं लागतं. आमच्यापाशी लेकरां बाळांपाशी कुणी नसतं, आमच्या जीवाला धोका आहे. कालचीच गोष्ट सांगते, काल संभाजीनगरला मी भेटायला गेलेली असताना माझ्या घरावर अटॅक करणारे त्याच्यामधले दोन जण सनी देवडे, सोम सोमनाथ सलगिरे हे आमचा पाठलाग करीत संभाजीनगरच्या हर्सुल जेलमध्ये होते. कसं करायचं आम्ही, कसं फिरायचं आम्ही, सांगा आम्हाला, न्याय द्या. अरे काही लोक आहेत असे की ते बिस्किटावर जगतात म्हणून त्यांच्या मागे भुगतात, पण ह्यांना आज हे सगळं संपवायचंय आणि आम्हाला न्याय मिळवायचा आहे. कारण का आमच्या पाठीशी संघर्ष योद्धा मनोजदादा आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळवून भेटणारच आहे. कारण का आमच्या मालकांनी असं काही केलेलं नाही, त्या गोष्टीचे गुन्हे आमच्या माणसांवर लावलेले आहेत. आज आजची वेळ जी आणलेली आहे फक्त वाल्मिक कराडमुळे आलेली आहे. आज तो जो आहे तो त्याला वाटत असेल की मी सगळं काही केलेलं आहे, पण कर्म पुढे यायला लागले, नीती न्याय द्यायला लागलेली आहे. आणि नीतीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला संघर्ष योद्धा आमचा भाऊ आमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आज आज आमच्या समोर आमचा रक्ताचा आमच्या पाठीशी नाही काय म्हणून असं विचारणार आहे. आमच्या पाठीशी आमचा भाऊ उभा आहे, हक्काने सांगू शकतो. याच्यामध्ये सांगा मला कुठं जात आली, माझ्यासाठी पळणारे शिवराज बांगर, बाळा बांगर, भगवान राजे कदम, आ हे सगळे एक होऊन आज आमच्या पाठीशी उभे आहेत. आज त्यांच्या पायात चप्पल नाहीये, ते सगळे मिळून पळतायत. कुणासाठी पळतायत? संघर्ष आमच्यासाठी करतायत. त्यांना एकही रुपयाचा याच्यात लाभ नाहीये. आमच्याकडे माणसं आहेत, पैशासाठी काम करणारे नाही तर माणुसकीसाठी काम करणारे. आणि आम्ही हा धडा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यातून शिकलेलो आहोत की अन्यायाला वाव द्यायचा नाही, अन्यायाविरुद्ध लढा करायचा. आणि ती तलवार म्हणजे शिवाजी महाराजांची. मनोज दादा जरांगे यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आणि यांच्या ह्या सगळ्या गोष्टींनी, ह्या तलवारींनी, त्यांच्या शब्दांनी प्रत्येकावर वार होतोय, कारण ते अन्याय करतात ना, त्याच्यामुळे त्यांच्यावर वार होतोय. आणि हे सगळं वार झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन ह्या अन्यायाविरुद्ध लढा द्यायचा आहे आणि महादेव मुंडे भाऊंना आणि संतोष अण्णा देशमुख भाऊंना न्याय मिळवून द्यायचा आहे. ह्या न्यायामध्ये आपण सगळ्यांनी असेच सहभागी होऊन न्याय पुढे करा, कारण आज गावापर्यंत पोहोचलेले आहेत, आज गावापर्यंत पोहोचलेले आहेत, उद्या गल्लीपर्यंत येतील आणि नंतर घराघरात येतील आणि आपल्यावर अन्याय करतील. किती दिवस गपचूप बसणार आहेत? आ किती दिवस गपचूप बसणार आहेत? जोपर्यंत तुमच्या घरामध्ये येत नाही तोपर्यंत तुम्ही गपचूप बसणार आहे. आज प्रत्येकाची आई, प्रत्येकाची आई बहीण हे सर्व सर्वजण लढण्यासाठी उभे राहायला तृप्त आहेत. कारण का तर त्यांच्यावर अन्याय झालेले आहेत आणि असे काही लोक आहेत त्यांच्यावर दाब दडप देऊन त्यांना त्यांना शांत करण्याच्या प्रयत्नात आहेत. फक्त मला एवढंच सांगायचंय की जी माझी केस आहे ह्याच्यामध्ये आमचे लोक कसल्याही प्रकारचे इन्व्हॉल्व नाही आहेत. ह्याच्यामध्ये आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये ओढलेलं आहे आणि बबन भाऊ गित्ते आणि Mahadev Gitte आणि त्याच्या सोबतचे जेवढे आहेत यांचा कसलाही दोष नाही. आम्ही कार्यक्रमाहून आलेला असताना अचानक प्री प्लॅनिंग करून आमच्या घरावर त्यांनी अटॅक केला आणि आम्हाला आम्हाला या गुन्ह्यामध्ये त्यांनी दोषी केलंय. आम्हाला न्याय पाहिजे. मी जरांगे भाऊ मनोज दादांना एवढीच विनंती करते की मला न्याय द्या, कारण मी न्यायाची भिकारी आहे. आज मी हात पसरते, माझ्यावर अन्याय झालाय, मी न्याय मागायला कुठेही जाऊ शकत नाही, कारण मोठे मोठे म्हणणारे आहेत ते न्याय देऊ शकत नाहीयेत. त्यांनी आजपर्यंत आमच्या वरंड्याला, आमच्या उमऱ्याला पायही लावलेला नाहीये, येऊन विचारलेलेही नाही, कारण हे सगळे दोषी आहेत, एका गटातले सगळेच आहेत. ठीक आहे, एवढं बोलून मी माझं संपवते.
धन्यवाद. अ,